श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आता नुकतीच आषाढी एकादशी ही झाली आणि आता आपल्याला सर्वांना स्वामी भक्तांना ओढ लागली आहे ती गुरुपौर्णिमेची. येत्या दहा जुलै रोजी गुरुवारी आलेली आहे गुरुपौर्णिमा. आपल्या गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठीच आपण गुरुपौर्णिमा ही साजरी करत असतो. स्वामी महाराजांनी आपल्याला भरभरून खूप काही दिलेलं आहे आणि म्हणूनच त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठीच आपण गुरुपौर्णिमा ही साजरी करत असतो. आपण सर्व स्वामी सेवेकरी आहोत आणि आपण स्वामी महाराजांना आपले गुरुपद हे दिलेले आहे. स्वामी महाराज आपले गुरु आहेत. जोही स्वामी भक्त अखंड नामस्मरण श्री स्वामी समर्थ या मंत्राचं करत असतो तर त्या व्यक्तीला स्वामी महाराज स्वतः नेहमी कायम जपत असतात. स्वामींना गुरु मानणाऱ्या आणि स्वामींची सेवा अगदी मनापासून करणाऱ्या व्यक्तीला स्वामी महाराज प्रत्येक संकटातून कायम सोडवत असतात. अशा व्यक्तींच्या पाठीशी स्वामी महाराज कायम उभे असतात. स्वामी समर्थ महाराज या संपूर्ण ब्रह्मांडाचे चालक, पालक, नायक आहेत आणि जोही स्वामी भक्त स्वामींना आपला गुरु मानतो तर त्या भक्ताच्या संपूर्ण संसाराची जबाबदारी स्वामी समर्थ महाराज स्वतः उचलत असतात. त्या व्यक्तीच्या सर्व समस्या, अडचणी स्वामी महाराज सोडवतात. प्रत्येक संकटातून त्या व्यक्तीला, त्या भक्ताला स्वामी महाराज नेहमी बाहेर काढत असतात. स्वामी समर्थ महाराजांशिवाय आपलं आयुष्य हे अपूर्ण आहे. स्वामींशिवाय आपल्या जीवनाला काहीही अर्थ नाही. स्वामी समर्थ महाराज पदोपदी आपले मार्गदर्शन करत असतात. आपल्या आयुष्यामध्ये स्वामी समर्थ महाराजांचं स्थान हे अनन्यसाधारण असं आहे आणि म्हणूनच आपण गुरु मानलेल्या आपल्या स्वामी समर्थ महाराजांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठीच आपल्याला गुरुपौर्णिमा ही साजरी करायची आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त आपण सर्वांनी एकवीस दिवसांची, अकरा दिवसांची, सात दिवसांची स्वामी समर्थ महाराजांची सेवा ही तर केलेलीच असेल, तर काहींनी गुरुचरित्राचं पारायण हे सुरू केलेलं असेल. यंदा दहा जुलै रोजी गुरुवारीच आलेली आहे गुरुपौर्णिमा. गुरुवारी गुरुपौर्णिमा आल्यामुळे अत्यंत शुभ योग हा जुळून आलेला आहे, कारण गुरुवार हा आपले स्वामी महाराजांचा वार आहे आणि म्हणूनच यंदाची गुरुपौर्णिमा ही अत्यंत महत्त्वाची आणि खास आहे. तर यंदा दहा जुलै रोजी गुरुवारी गुरुपौर्णिमा ही आपल्याला घरीच कशी साजरी करायची आहे, स्वामी महाराजांना नैवेद्य काय दाखवायचा आहे, स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवर किंवा फोटोवर अभिषेक हा कसा करायचा आहे, हा अभिषेक करत असताना आपल्याला कोणत्या स्तोत्र आणि मंत्रांचं पठण करायचं आहे, त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला पूजा कशी करायची आहे याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे ही खूपच महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि अजूनही जरी तुम्ही स्वामी महाराजांना आपलं गुरुपद हे दिलेलं नसेल तर या गुरुपौर्णिमेला स्वामी महाराजांना आपलं गुरुपद हे नक्की द्या आणि स्वामी महाराजांना आपण गुरुपद हे आपल्या घरी कसं द्यावं याबद्दलसुद्धा माहिती देणारा व्हिडिओ हा आपल्या चॅनलवर लवकरच येईल आणि म्हणूनच इथून येणारे पुढचे व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि आपण गुरुपौर्णिमा ही आपल्या घरी कशी साजरी करावी याबद्दलची संपूर्ण माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कुठेही स्किप न करता नक्की बघा आणि त्याप्रमाणे तुम्हीसुद्धा गुरुपौर्णिमा तुमच्या घरी साजरी करा. ही पौर्णिमा तिथी कधी सुरू होणार आहे तर नऊ तारखेला बुधवारी उत्तर रात्री एक वाजून सदोतीस मिनिटांनी ही पौर्णिमा तिथी बुधवारी सुरू होणार आहे. तर दहा तारखेला गुरुवारी उत्तर रात्री दोन वाजून सात मिनिटांनी ही गुरुपौर्णिमेची तिथी संपणार आहे आणि म्हणूनच उदया तिथीनुसारच आपल्याला दहा जुलै रोजी गुरुवारी गुरुपौर्णिमा ही साजरी करायची आहे. आणि जेही भक्त दर महिन्याच्या पौर्णिमेला सत्यनारायण हा करत असतील तर त्यांनी दहा तारखेलाच गुरुवारी सत्यनारायणाची पूजाही करायची आहे. तर यासाठी आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुवारी सकाळी लवकर उठायचं आहे. मग तुम्ही अगदी ब्रह्ममुहूर्तावर उठलात आणि स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक केला, स्वामी महाराजांची पूजा केली, सेवा केली तर अतिशय उत्तमच राहील. कारण बुधवारीच उत्तर रात्री पौर्णिमेची तिथीही सुरू झालेली असेल. त्यामुळे गुरुवारी सकाळी सकाळी पहाटे ब्रह्ममुहूर्तावर जरी तुम्ही उठून स्वामी महाराजांची पूजा सेवा केली तरीसुद्धा चालेल. या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्याला सर्वात आधी स्नान करायचं आहे. त्यानंतर आपल्या घरातील सर्व साफसफाई स्वच्छता करायची आहे. तसंच आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे आणि देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. गुरुपौर्णिमेला गुरुवार आहे आणि आपल्याला स्वामी महाराजांची पूजा सेवा करायची आहे. आणि म्हणून तुम्हाला जर पिवळे वस्त्र परिधान करून स्वामींची सेवा करायला जमत असेल तर तुम्ही पिवळे वस्त्र हे नक्की परिधान करा. आणि पिवळे वस्त्र जर तुमच्याकडे नसतील तर निदान तुम्ही काळे वस्त्र घालून स्वामी महाराजांची सेवा ही चुकूनही या दिवशी करू नका. इतर कुठल्याही रंगाचे कपडे तुम्ही घातले तरी चालतील, पण काळ्या रंगाचे कपडे चुकूनही घालू नका. आपल्या देवघरातील देवांची पूजा करून झाल्यानंतर आपल्याला देवघरामध्ये दिवा, धूप, अगरबत्ती हे सगळं लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. स्वामी महाराजांची सेवा करत असताना ते बघत असतात की तुम्ही स्वामी समर्थ महाराजांवर किती विश्वास ठेवतात, तुमचा किती भाव आहे, तुम्ही किती मन लावून स्वामी महाराजांची सेवा करत आहात. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत असताना ती पूर्ण श्रद्धेने, भक्तिभावाने आणि विश्वासाने करायची आहे आणि पूर्ण मन लावून करायची आहे. कारण आपण किती सजावट केली, किती सुशोभीकरण केलं यापेक्षाही आपण किती मनापासून सेवा केली या गोष्टीला जास्त महत्त्व आहे. स्वामी महाराजांची सेवा करत असताना आपण ती किती भाव ठेवून आणि किती मन लावून सेवा करत आहोत याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आणि म्हणूनच इतर कुठल्याही गोष्टींना जास्त महत्त्व देण्यापेक्षा आपण स्वामींची सेवा करत असताना ती पूर्ण मन लावून करायची आहे. मग अर्थात तुम्हाला या दिवशी स्वामींसाठी जे जे काही करावं असं वाटत असेल ते तुम्ही नक्की करा, पण त्याहीपेक्षा जास्त महत्त्व तुम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेला द्या आणि आपलं आचरणसुद्धा अतिशय शुद्ध आणि स्वच्छ ठेवा. तर आपल्याला स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे आणि म्हणून स्वामी महाराजांची मूर्ती आपल्याला तामणामध्ये ठेवायची आहे. आणि यानंतर स्वामी समर्थ महाराजांचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. स्वामी महाराजांचा अभिषेक करत असताना तुम्ही शुद्ध पाण्याने करा, पंचामृताने करा, दह्याने करा, हळदीने करा किंवा चंदनाने सुद्धा तुम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करू शकता किंवा तुपाने सुद्धा तुम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करू शकता.
तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवर ज्या गोष्टीने अभिषेक करायला जमत असेल त्या गोष्टीने तुम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करा. अगदी साध्या पाण्याने जरी तुम्ही हा अभिषेक केला तरीसुद्धा चालेल. आणि स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करण्याआधी आपल्याला एक वेळा स्वामीस्तवन हे पठण करायचं आहे. आणि हे स्वामीस्तवन पठण करत असताना आपल्याला अभिषेक हा करायचा नाहीये. आणि यानंतर आपल्याला गणपती अथर्वशीर्ष हे एक वेळा पठण करायचं आहे. आणि जेव्हापासून आपण गणपती अथर्वशीर्ष पठण करू तेव्हापासून आपल्याला स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. आणि त्यानंतर सोळा वेळा पुरुषसूक्त हे पठण करायचं आहे. त्याचप्रमाणे सोळा वेळा श्रीसूक्त हे आपल्याला पठण करायचं आहे. आणि तसंच एक वेळा पवमान सूक्त हे आपल्याला पठण करायचं आहे. आणि त्यानंतर रामरक्षा या स्तोत्रातल्या पहिल्या एक ते नऊ ओव्या आपल्याला पठण करायच्या आहेत. आणि रामरक्षा या स्तोत्रातल्या पहिल्या एक ते नऊ ओव्या पठण करून झाल्यानंतर पुढच्या ज्या काही ओव्या आहेत तर त्या फलश्रुती आहेत, तर ती फलश्रुती आपल्याला पठण करायची नाही आहे. तर पहिले एक ते नऊ ओव्याच आपल्याला रामरक्षा या स्तोत्राच्या पठण करायच्या आहेत. आणि जर तुम्हाला स्वामी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करत असताना सोळा वेळा पुरुषसूक्त आणि सोळा वेळा श्रीसूक्त हे पठण करता येत नसेल तर मग निदान तुम्ही एक एक वेळेस तरी श्रीसूक्त आणि पुरुषसूक्त पठण करून स्वामी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करा. तर याप्रमाणे स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करत असताना एक वेळा आपल्याला अथर्वशीर्ष हे पठण करायचं आहे, पण त्याची फलश्रुतीही आपल्याला पठण करायची नाही आहे. त्याचप्रमाणे त्यानंतर आपल्याला सोळा वेळा किंवा एक वेळा पुरुषसूक्त हे पठण करायचं आहे. तसंच सोळा वेळा किंवा एक वेळा श्रीसूक्त हे पठण करायचं आहे. आणि त्यानंतर पवमानसूक्त हे सुद्धा एक वेळा पठण करायचं आहे. आणि रामरक्षा या स्तोत्राच्या पहिल्या एक ते नऊ ओव्या आपल्याला पठण करायच्या आहेत. याप्रमाणे स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करताना आपल्याला या स्तोत्रांचं पठण करायचं आहे. याप्रमाणे स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करून झाल्यानंतर स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती आपल्याला तामणातून उचलून घ्यायची आहे आणि ती स्वच्छ कापडाने पुसून घ्यायची आहे. आणि यानंतर ही मूर्ती आपल्याला तिच्या जागेवर ठेवून द्यायची आहे. यानंतर स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीला आपल्याला चंदन आणि अष्टगंध हे लावायचं आहे, पण हळदी कुंकू स्वामी महाराजांच्या मूर्तीला चुकूनही लावू नका. तसंच हिना अत्तर हे स्वामी महाराजांना अतिशय प्रिय आहे आणि म्हणून हिना अत्तर हे स्वामी महाराजांच्या मूर्तीला आपल्याला लावून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे स्वामी महाराजांच्या मूर्तीला परिधान करण्यासाठी तुमच्याकडे जर काही वस्त्र असतील तर ते वस्त्र तुम्हाला यानंतर स्वामी महाराजांच्या मूर्तीला परिधान करून घ्यायचे आहेत. आणि यानंतर चाफ्याचं फूल असेल तुमच्याकडे तर ते तुम्ही स्वामी महाराजांना नक्की अर्पण करा किंवा कुठलंही पिवळं फूल असेल तुमच्याकडे तर ते स्वामी महाराजांना तुम्ही अर्पण करा. आणि अशी स्वामी समर्थ महाराजांची पूजा करत असताना आपण आपल्या मनामध्ये श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप हा करत राहायचा आहे. अभिषेक करत असताना जी काही स्तोत्र आपल्याला पठण करायची आहेत तर ती सगळी स्तोत्र नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेली आहेत आणि तिथे पाहून ती पठण करून तुम्ही ती म्हणायची आहेत. आणि नित्यसेवेचं पुस्तक जर तुमच्याकडे नसेल तर ही सगळी स्तोत्र तुम्ही यूट्यूबला सर्च करून लावून द्यायची आहे आणि स्वामी महाराजांचा अभिषेक करायचा आहे.
स्वामी महाराजांच्या मूर्तीला तुम्हाला फेटा हा जर घालायचा असेल तर तो सुद्धा तुम्ही या दिवशी घालू शकतात. तसंच कुठली माळ असेल किंवा फुलांची माळ असेल ती सुद्धा तुम्ही या स्वा दिवशी स्वामी महाराजांना घालायची आहे. अशा पद्धतीने स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीची अभिषेक करून पूजा आपल्याला करायची आहे. आणि ज्यांच्याकडे स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती नाही आहे, फोटो आहे, तर त्यांनी अभिषेक कसा करावा? जर तुमच्याकडे स्वामी महाराजांचा फोटो असेल तर तुम्हाला त्या फोटोवर अभिषेक हा करता येणार नाही. मग तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचा जो फोटो तुमच्याकडे आहे तर तो फोटो शुद्ध पाण्याने स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. आणि यानंतर हा फोटो आपल्याला एका पाटावर किंवा देवघरामध्ये ज्या जागी होता तिथे ठेवून द्यायची आहे. आणि जी काही स्तोत्र मी तुम्हाला अभिषेक करत असताना पठण करायला सांगितली होती ती सगळी स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोसमोर बसून तुम्हाला पठण करायची आहे. आणि जशी आपण स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीची पूजा करणार आहोत तशीच आपल्याला फोटोची सुद्धा करायची आहे. अभिषेक करत असताना जी काही स्तोत्र पठण करायची आहे तर ती सगळी स्तोत्र आपल्याला फोटोसमोर बसून म्हणून घ्यायची आहे. आणि त्यानंतर स्वामींच्या फोटोला सुद्धा चंदन, अष्टगंध, हिना अत्तर हे लावायचं आहे. पिवळं फूल, चाफ्याचं फूल हे तुम्हाला फोटोला अर्पण करायचं आहे. एखादी शॉल तुमच्याकडे असेल तर ती तुम्हाला फोटोला अर्पण करायची आहे, म्हणजेच स्वामी महाराजांना अर्पण करायची आहे. तर या पद्धतीने पूजा आपल्याला फोटोची सुद्धा करून घ्यायची आहे. आणि यानंतर आपल्याला स्वामी समर्थ महाराजांची आरती करायची आहे. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये ज्या काही आरत्या दिलेल्या आहेत तर त्या आरत्या आपल्याला या दिवशी करायच्या आहेत. किंवा मग जी कुठली आरती तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांची येत असेल तर ती आरती तुम्हाला करायची आहे. आणि यानंतर आपल्याला स्वामी समर्थ महाराजांना नैवेद्य अर्पण करायचा आहे. स्वामी समर्थ महाराजांना पुरणपोळी ही आवडायची, त्यामुळे तुम्ही या दिवशी स्वामी समर्थ महाराजांना पुरणपोळीचा नैवेद्य हा दाखवू शकतात किंवा मग बेसनाचे लाडू अर्पण करू शकतात किंवा मग तुम्ही खिरीचा नैवेद्यसुद्धा स्वामी समर्थ महाराजांना दाखवू शकतात. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही या दिवशी वरण, भात, भाजी, पोळी, खीर याचा नैवेद्य स्वामी महाराजांना दाखवा. त्याचप्रमाणे स्वामी समर्थ महाराजांना श्रावणी शेंगा यासुद्धा खूप आवडायच्या, मग तुम्ही या दिवशी श्रावणी शेंगांचा सुद्धा नैवेद्य स्वामी समर्थ महाराजांना दाखवू शकतात. किंवा मग यापैकी तुम्हाला काहीही करणं शक्य नसेल तर तुम्ही शिऱ्याचा नैवेद्य किंवा अगदी दूध साखरेचा नैवेद्यसुद्धा स्वामी महाराजांना दाखवला तरीसुद्धा चालेल किंवा एखाद्या फळाचा, केळीचा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालेल. कारण स्वामी महाराज हे नाही बघत की तुम्ही कशाचा नैवेद्य हा दाखवत आहात, तर त्या नैवेद्य दाखवण्यामागे तुमचा भाव काय आहे, तुमची श्रद्धा ही स्वामींप्रती किती आहे हेच स्वामी समर्थ महाराज बघत असतात. आणि म्हणून तुम्हाला ज्याही गोष्टीचा, ज्याही पदार्थाचा नैवेद्य दाखवणं स्वामी समर्थ महाराजांना जमत असेल त्या पदार्थाचा नैवेद्य तुम्ही त्या दिवशी दाखवा. अर्थातच स्वामी समर्थ महाराजांना प्रिय असलेल्या गोष्टींचा, पदार्थांचा नैवेद्य दाखवणं हे अतिशय उत्तमच आहे. पण यापैकी कुठलाही पदार्थाचा नैवेद्य दाखवणं तुम्हाला जर जमत नसेल तर तुम्ही जी कुठली पोळी भाजी केलेली असेल, अगदी भाजी भाकरी जरी केलेली असेल त्याचाही नैवेद्य तुम्ही स्वामी महाराजांना या दिवशी दाखवला तरीसुद्धा चालेल. कारण शेवटी आपला भाव हाच महत्त्वाचा आहे. पण आपण सर्व स्वामी सेवेकरी आहोत आणि स्वामी आपले गुरु आहेत आणि आपल्या गुरूंप्रती आपल्याला कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण स्वामी महाराजांना त्यांच्या आवडीचा नैवेद्य हा नक्की दाखवूच हे मला माहीत आहे. आणि म्हणून तुम्हाला ज्याही पदार्थांचा नैवेद्य स्वामी महाराजांना दाखवणं शक्य होत असेल त्या पदार्थांचा तुम्ही नैवेद्य स्वामी महाराजांना गुरुपौर्णिमेच्या दिवशी दाखवा.
तर याप्रमाणे आपल्याला गुरुपौर्णिमा ही साजरी करायची आहे. अशा पद्धतीने स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीचा, फोटोचा अभिषेक करायचा आहे आणि त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे. आणि तसंच तुमच्या घराजवळ स्वामी महाराजांचं केंद्र असेल तर तिथे जाऊन तुम्हाला या दिवशी स्वामी महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे आणि केंद्रात तुम्हाला गुरुपद घेता येत असेल या दिवशी तर तुम्ही ते नक्की घ्या. केंद्रामध्ये सुद्धा तुम्हाला काही प्रसाद म्हणून या दिवशी देता येत असेल तर ते तुम्ही नक्की द्या. तुमच्या यथाशक्ती तुम्ही या दिवशी अन्नदान हे नक्की करा, कारण गरीब आणि गरजू व्यक्तींना अन्नदान केल्याने स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल, स्वामी कृपा ही आपल्याला मिळेल. आणि तसंच या दिवशी आपल्याला जितके स्वामी सेवेकरी या स्वामी महाराजांच्या सेवा मार्गाला जोडता येतील तितके आपण जास्तीत जास्त जोडण्याचा प्रयत्न करा. दुःखामध्ये असलेल्या व्यक्तींना स्वामी मार्ग दाखवणं यापेक्षा अधिक पुण्य ते कुठलंही नाही, कारण जी व्यक्ती स्वामी मार्गामध्ये येते तर या मार्गामध्ये आल्यानंतर स्वामी महाराजांना गुरुपद दिल्यानंतर त्या व्यक्तीची सर्व दुःख संकट स्वामी समर्थ महाराज नष्ट करतात, त्या व्यक्तीला संकटमुक्त करतात आणि यामुळे त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये आनंद येतो आणि याचं पुण्यही कुठेतरी आपल्याला हे मिळत असतं. आणि म्हणूनच या दिवशी तुम्हाला स्वामी मार्गामध्ये जितके व्यक्ती जोडता येतील तितके तुम्ही ते नक्की जोडा. तर या अशा पद्धतीने आपल्याला गुरुपौर्णिमा ही दहा जुलै रोजी गुरुवारी साजरी करायची आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आलेला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.